नमस्कार, parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपणा सर्वांना आनंदाची बातमी देत आहे की आपले पुण्यातील जे ऑफिस आहे म्हाळुंगे येथे, त्या ऑफिसमध्ये इंजिनियर, डॉक्टर आणि अधिकारी मुलामुलींची बरीच अशी स्थळे आहेत. आणि हे जर तुम्हाला चांगलं वेल सेटल फॅमिलीमधले स्थळ पाहिजे असेल तर पुण्यातील ऑफिसला आज भेट द्या. अगदी मोफत सेवा आहे. शनिवार आणि रविवार मोफत सेवा आम्ही देतो. आणि आमची सेवा जर तुम्हाला चांगली वाटली तर एका दिवसात काही लग्न जमत नाही. जर तुम्हाला वाटलं इथं नाव नोंदणी करायची आहे तर त्यासाठी फी आहे सहा महिन्याकरता तीन हजार रुपये आणि एक वर्षाकरता पाच हजार रुपये. त्यासाठी पाटील सरांचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी आणि त्या ऑफिसचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस पंचवीस एकोणतीस चौवेचाळीस. संपर्क करा. माध्यमिक विद्यालय म्हाळुंगे या शाळेसमोर सागर पाडळे सरांचा बंगला आहे. त्या बंगल्यामध्ये पहिल्या मजल्यावर आपले ऑफिस आहे. शहाण्णव कोळी मराठा पाटील मुलामुलींसाठीच आम्ही ही सेवा देतो. प्रत्येक शनिवार आणि रविवार निशुल्क अशी सेवा असते. कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही. जर तुम्हाला एक कायमस्वरूपी आमची वार्षिक किंवा सहामाही सेवा पाहिजे तरच नावनोंदणी करावी लागते. आणि आमची वेबसाईट आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे. नावनोंदणी केल्यानंतर वेबसाईटवर तुमची माहिती भरल्या जाईल. व्हॉट्सअप ग्रुपवरती दररोज तुम्हाला मुलामुलींची प्रोफाईल येत राहतील आणि आवडलेल्या स्थळांना संपर्क करून मध्यस्थी करून जमवण्याचा आम्ही प्रयत्न करू. शेवटी हा योगाचा भाग आहे, तुमची त्यांची पसंती आहे, प्रयत्न करायचं काम आमची टीम करते. पुण्यामध्ये शनिवार रविवार पाटील सर पाटील मॅडम काम करतात. इतर वेळेस प्रकाश दुशिंग नावाचा मुलगा आहे, दररोज सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत ऑफिसमध्ये सर्व्हिस देतो. ही झाली पुण्याच्या टीमची सेवा. तसेच आपलं छत्रपती संभाजीनगरला ऑफिस आहे. इथंही सकाळी दहा ते सहा वाजेपर्यंत ऑफिसमध्ये पाच जणांची टीम आहे, ती सेवा देतात. आणि मी प्रत्येकाच्या नावनोंदणीनंतर मुलाच्या मुलीच्या घरी जाऊन मध्यस्थी करून जमवण्याचा प्रयत्न करतो.
तसेच शनिवार रविवार छत्रपती संभाजीनगरला सुद्धा मोफत सेवा आहे. तर दोन्ही ठिकाणी शनिवार रविवारी मोफत सेवा आहे. या सेवेचा लाभ घेण्यासाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. अवश्य भेटा, निश्चित तुम्हाला अनुरूप स्थळ आम्ही देऊ. कारण मराठा समाजातील उच्च शिक्षित स्थळांचे एकमेव ठिकाण म्हणजे parth Maratha Vadhu var Suchak kendra. अगदी विश्वसनीय आहे, खात्रीशीर लोक येतात, अनुरूप स्थळ बघतात आणि निश्चित आपल्या कार्यातून लग्न जमतात. तुम्ही एकदा तरी भेट द्या, निश्चित तुमचं समाधान झाल्याशिवाय राहणार नाही.